कुठलची हो जोडी?
चिंचोली.
चिंचोली. चिंचोलीची बैल जोडी मित्रांनो, खिलार नंबर टॉप क्वालिटीची खिलार बैल जोडी मित्रांनो ही. अंगात एकदम जबरदस्त भरलेली, मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो, लंबेला चक्के बघू शकता. खतरनाक क्वालिटीची बैल जोडी मित्रांनो. दातात कसे शेट?
चार चार.
चार चार एक दोन्ही पण चार चार दात बैल जोडी मित्रांनो ही बघू शकता.
दोन्ही चार चार.
कामाला आणलेले आहे का पूर्ण कामाला?
हो, गाडीला गाडीला वापरून झोपून नाही.
गाडीला तुम्ही वखराला नाही आणलेले का? गाडीला आणलेले फक्त. आपलं नाव सांगा एकदा.
इरफान नजीर पठाण.
व्यापारी आहे आपण का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापार करता का? आज किती आणले? दोनच का मग?
तीन आणले.
तीन. हे आपलाच आहे का?
हां.
हो का? हा कसा आहे दातात?
सहा
सहा दात आहे. आणलेला आहे कामाला सगळ्या?
हो, समजा कामाला आणले.
पूर्ण कामाला आणलेला आहे का? सहा दात बैल मित्रांनो बघू शकता आपण त्यांचं. जबरदस्त टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो त्यांच्याकडे. तर काय किंमत सांगता याची?
1.15.
1.15. मागणी झाली का?
मागून 85ला.
85 मागू राहिले. तुम्ही किती म्हणता?
1.5 सांगितले मी.
फायनल 1.5 सांगितले मित्रांनो फायनल. समोर समोर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी एक नंबर क्वालिटी जोडी आहे. आणि याची
ते मागून 32ला.
32ला मागणी झाली का याची? तुम्ही किती म्हणता?
देऊन टाकू 35ला.
35ला फायनल. 35 35 सांगता मित्रांनो फायनल, पण साधत बसल्यावर याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9970 39 29 24.
9970 39 29 24. आपण रविवारच्या बाजारात आज पहिलीच बार आलेले आहे का?
नाही, चालू हप्ते देतो मी.
प्रत्येक हप्त्याला येता का? हो का? घरी आहे का काय अजून?
आहे ना घरी.
घरी किती घे?
चार.
चार आहे का? आज तीनच आणलेले आहे का?
बरोबर.
खिल्लार जातीचेच असते का आपल्याकडं का दुसरे?
खिलार, माळवे, हळीचे.
माळवी पण असते का? हो का? बघू शकता मित्रांनो, खतरनाक क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे कंटिन्यू. बघू शकता मित्रांनो, समोरील म्हैसूर आहे हे? म्हैसूर वासरू आहे, अदात बच्चा वाढत दर्शक असं. बघू शकता मित्रांनो, वासरू खतरनाक वासरू शर्यतीचं.
छकड्याला आणलेले की झोपलं का नाही आणखीन?
कशाला?
कशालाच नाही का? करंटचं वासरू आहे मित्रांनो. जरसं वडा समोर बघू शकता मित्रांनो वासरू. काय किंमत सांगितली याची?
31 31.
31,000. 31,000 किंमत सांगितलेली आहे मित्रांनो याची.
काही होत नाही त्याला दात.
मागणी झाली याची?
हा.
मागितलं का?
हाव.
कितीला मागितली?
22 23.
22-23ला मागून राहिले का? तुम्ही किती सांगता फायनल मग?
फायनल 30.
30,000.
फायनल 25.
25 का फायनल? डिस्काउंट आहे आज, डिस्काउंट आहे आज. 26 जानेवारी डिस्काउंट आहे का आज? 25 सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसलं कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात. बघू शकता वासरू. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 09 04 04 79 61.
93 09 04 79 61. व्यापाराचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, बघू शकता वासरू. कुठं लय भैया जोडी?
मारसावळी.
मार सावळी. नाव काय आपलं?
वसुदेव गाडेकर.
वसुदेव गाडेकर, मार सावळी येथील जोडी मित्रांनो ही खिलार. कसे जातात? समोर वाढ थोडंसं.
मागून आले.
बघू शकता जोडी सारखी जोडी आहे. खिलार जातीची जोडी होणारी बैल जोडी मित्रांनो ही. किंमत काय सांगता याची?
यांचे 80,000 रुपये सांगा.
80,000. मागणी झाली काही?
हा.
कितीची मागणी झाली?
यांची झाली 65ची मागणी.
65ची मागणी झाली का?
हा.
मग तुम्ही किती सांगता?
आम्ही सांगतो 70,000 रुपये.
70,000 फायनल. 70,000 सांगताय मित्रांनो यांची फायनल. पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात. बघू शकता जोडी, जोडी एक नंबर आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा भैया आपला.
9373266004.
येथील व्यापारी मित्रांनो हे प्रत्येक रविवारी असते दावण आपली?
हा, प्रत्येक रविवारी.
प्रत्येक रविवारी त्यांची दावण असते मित्रांनो. बघू शकता खिल्लार पूर्ण दावण त्यांची आहे. ही जोडी आहे का?
हा, ही जोडी.
काय किंमत सांगते या जोडीची?
यांची सांगायची 45.
आदात आहे ना हे?
हा, आदत बिंदा.
45 एक सांगायची. आणि फायनल किती होईल यांची?
फायनल देऊन टाकू शेतकरी आल्यावर.
शेतकरी आल्यावर तरी पण
देऊन टाकू 40 लोक.
40 लोक का? 40 सांगताय मित्रांनो यांची फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात पण. किती गोरे आणलेले आज?
10-12 आहे, 12.
10-12 आहे का? विकले काही?
हा, इकली.
हो का? हा, याची ही जोडी का एकटा?
ही बिंदात वासरे ही बिन.
पूर्ण बिंदाची दावणी का आपली?
हा, पूर्ण बिंदात, पूर्ण बिंदात.
ही एकला आहे का जोडी?
जोडी शिंग असे.
जोड आहे की?
हा, सिंगल लागलं सिंगल देऊ.
सिंगल लागलं सिंगल देऊ, जोडे असली जोडे बी मित्रांनो बघू शकता. हे जोडीची काय किंमत आहे?
हे यांची 50,000 रुपये.
50,000 जोडीची.
हा.
फायनल फायनल सांगा.
फायनल फायनल 45.
45पर्यंत जोडी का? आणि एकटा म्हणला तर?
एकटा म्हणलं 30,000 रुपये.
30,000 रुपये. एकटे जास्त आहे का?
हा, एकटा जोड फुटत आहे.
जोड फुटत नाही का? बघू शकता, 45,000 सांगता मित्रांनो फायनल यांची.
हे सिंगल एक बिंदात.
हा सिंगल आहे का?
हा.
हा शर्यतीचा आहे का?
हा, शेअर तिचा.
याची काय किंमत सांगता?
याची 45.
45,000. 45,000 सांगता मित्रांनो याची. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल याच्यात पण. बघू शकता, बघू शकता वासराचं करंट, फुल करंटचं वासर मित्रांनो. आणि हे हा सिंगल आहे का?
हे बी ना दोन दात. हा, सिंगल आहे.
दोन दात आहे का?
हा, दोन दात.
याची काय किंमत सांगता?
याची सांगायची 35,000 रुपये.
35,000. फायनल किती होईल याची?
फायनल देऊन टाकू 31,000 रुपये.
31पर्यंत. ही जोड आहे का?
हा, ही जोड काळी मोरी बिनदात.
ही कोणती जात आहे?
ही बेरडमध्ये.
बेरड खिलार.
हा, मोर काळे मोर.
हे कसे दातात?
बिनदात.
दोन्ही बिंदात आहे का? कामाला चालू की?
दोन्ही बिनदात. कामाला चालली गाडीला.
पूर्ण कामाची गॅरंटी असेल का?
गाडीला वखराला नाही झोपली, गाडीला हाणली आपण.
वाखराला नाही झोपलेली का?
नाही.
नाही का? याची काय किंमत सांगता मग?
यांची सांगायची 80,000.
80,000.
हा.
आणि फायनल?
फायनल देऊन टाकू शेतकरी आले 75ला.
75 नो. नंबर सांगा एकदा आपला परत.
93 73 26
93 73 26 60 04.
60 04. हा.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा, बघू शकता. खिलार गोरा मित्रांनो समोरचा बघू शकता. कुठाला जाय गोरा पाहुणे? गोरा कुठाला जाय?
तपोन तांडा.
तर पण दांडाचा आहे का? आणलेला आहे शंकरपाटावर? हा हा. कशालाच नाही आणलेला का? हा दादा का आणखीन फक्त तांग्याला आणलेला आहे का?
हा.
बघू शकता मित्रांनो, बिंदात गोरा एक नंबर. काय किंमत सांगता याची?
30,000.
30,000. फायनल किती होईल?
देऊन टाकू 26-27 पर्यंत.
26-27. 26-27 हजार सांगता मित्रांनो फायनल त्याची, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपलं.
84 59 15 80 17.
नाव काय म्हणलं आपलं?
नंदू राठोड.
नंदू राठोड. व्यापारी जोडी दाभाडी जोडी का? दाभाडी जोडी मित्रांनो बघू शकता. बिंदात एक दोन्ही पण बिंदात वास्त्र आहे बघू शकता मित्रांनो, डोळे फटाक. एरा बस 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 बस, लय करंडे वास राहायला. बिंदात वासरे आहे बघू शकता.
काय किंमत सांगितली याची?
याची का 45.
45.
हो.
फायनल फायनल सांग.
40 होऊन जाईल.
फायनल 40 का?
हो.
हो का? फायनल 40,000 सांगताय मित्रांनो, हे बघू शकता वासर. व्यापारी मित्रांनो, छोटा व्यापारी, राजूर बाजारातील छोटा व्यापारी हा, राजूर बाजारातील छोटा व्यापारी. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9823.
9823.
66.
66.
5233.
5233. बघू शकता मित्रांनो, समोरील जोडी खिलार जोडी, मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो. अंगात जबरदस्त भरलेली, अंगात जबरदस्त भरलेली, सारखी एक शिक्का बैल जोडी मित्रांनो, खिलार हे बघू शकता.
तुमच्या भरोशावर लावा, तुमच्या बैल किती रुपयाला हे घेऊन जा.
मित्रांनो, क्वालिटी, टॉप क्वालिटी,
मारता बसता धुल्या वाताळ्या बरे.
पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो मारण्याची. कसे दातात?
ते कडदात करायला लागले.
दोन्ही कडदात आहे का?
हा, दोही.
कडदात. म्हैसूर जातीचे नाही?
म्हैसूर जातीचे हा.
म्हैसूर खिलार बघू शकता मित्रांनो. पूर्ण कामाला चालू आहे का?
सगळी गॅरंटी बैलाची.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी घेता मित्रांनो व्यापारी, बघू शकता. नाव काय म्हणलं आपलं?
माझं नाव आकाश संतोष कावले, राहणार भाटेपुरी.
आकाश संतोष कावळे, राहणार भाटेपुरी येथील व्यापारी हे बघू शकता. काय किंमत काय सांगितली याची?
याची 1,05,000.
1,05,000. मागणी झाली का?
हा.
मागणी झाली याची?
हो, चालू आहे.
फायनल किती सांगता? फायनल 95,000 सांगता मित्रांनो, हे बघू शकता. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्यांच्यात पण. बघू शकता जोडी, खतरनाक जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
801063.
801063.
6980.
6980. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
बोर्ड नंबर पण तुमच्याचा.
इकडं 9421649795, 7875 98 49 95.
बोल. आहिस्ते बोल, आहिस्ते बोल, आहिस्ते बोल, समज आना चाहिए, आहिस्ते बोल जरा.
हा, 9421649795, 787598 49 95.
असा मोबाईल नंबर मित्रांनो त्यांची. ही दावण काय भावानं म्हटलं?
25 ना.
25च्या भावानं पूर्ण. किती गोरे आहे आता हे?
हे पुरं गोरे 16.
15.
16 आहे का? 16 गोरे मित्रांनो हे 25च्या भावाचे. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात पण. बघू शकता जो गोरे पूर्ण आदात बच्चे.
बघू शकता हो दावण.
उमर बाबू को इधर बुला.
चार चार जाते का? कामाला चालू आहे पूर्ण? चालू नाही का? कशालाच नाही आणेल. चार चार दात नागोरी मित्रांनो, फुल गरम वासर आहे. किंमत काय सांगितली याची? 140. फायनल किती होईल?
सौदा बसला मी सौदा करून घेऊ.
140 सांगताय मित्रांनो, ते सौद्यात बसल्यावर कमी होऊन जाईल. बघू शकता गोरे. हे बाय आपलेच आहे का? हे कसे दादा?
चार
हे आणेल एक कामाला?
चालू नाही.
कोणतेच नाही आणेल का? याची काय किंमत सांगता?
इनकी एक
140 सांगता याची बी. बघू शकता नागोरी गोरे मित्रांनो, चार चार दात. बघू शकता.
हा इकडे
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9665
9665
881674.
881674. चार आहे का आपले? ते एक तुमचा आहे का? तो कसा आहे दातात?
चार येते.
हे बी चार आहे का? लय मोठा आहे मग चार म्हणल्यावर. चार दात बैल आहे मित्रांनो, हा बघू शकता, मोठ्या मापाचा आहे. चार दात गोरा.
मारले, मारले.
याची काय किंमत सांगितली? त्याची काय सांगितली म्हणलं?
उसके 71 बोल रहा.
71,000. त्याची किती होईल फायनल?
शेतकरी लागले तर 5 लाख 65,000 रुपये देऊन देऊ.
65 का?
65ला देऊन.
65 सांगताय फायनल, पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
चार चार आहे. तिथं सर चार चार आहे. दोन.
4-2.
कसं आहे दादात खिलारी हो? दोन दात आहे का? पाटावर आणले काय ना? नाही का?
चालू नाही पाठावर. आम्ही काही आणत नाही, आम्ही बेपर करू आम्ही काय आणत.
हा, व्यापारी आहे तुमच्याकडे आला तुम्ही इकडं. किंमत काय सांगता त्याची? किंमत किती सांगता?
45 45.
45,000.
हो.
फायनल?
फायनल नाही, तू जे सांगेन ते ना. बोल ना भाऊ, बोल ना भाऊ. होईल ना.
बघू शकता बरंच करून मित्रांनो, म्हैसूर.
तुला इनाम तो बाळा किराण्याला हा.
<laughs> किंमत किती सांगितली म्हणलं याची?
45 सांगितले, 45.
फायनल सांगा, फायनल.
अरे फायनल होऊन जाईन, होऊन जाईन दादा.
फायनल कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता गोरा शर्यतीचा गोरा आहे. बघू शकता गोराची करंट.
हा, आणले तर मारणं बसलं तर आपण आम्ही घेऊ ना.
आलेला असेल ते, पण ते व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मग आपला मोबाईल नंबर 9673 55 29 72.
9673 55 29 72. बघू शकता गोरा. नाव काय म्हणलं आपलं?
आपलं नाव उरखा पठाण, तांडा बाजार.
तांडा बाजार.
100 रुपये.
इकडून आलो गौळवाडी पाटील.